संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्री गुरु नृसिंह सरस्वते नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पणखा. माझी अंतकरणीचे व्हावे, Gurucharitra कथन करावे, पूर्ण दृष्टीने पाहावे, ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी, जिचे नाम वागीश्वरी, पुस्तक वीणा जिचे करी, हंसवाहिनी असे देखा. आता वंदू त्रिमूर्तीसी, ब्रह्मा विष्णू शिवासी, विद्या मागे तयांसी, अनुक्रमे करोनी. नमस्ते समस्त सुखरा, सिद्धसाध्या अवधारा, गंधर्व यक्ष किन्नरा, ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कवी कुळासी, पराशरादी व्यासांसी, वाल्मिकादी सकळिकासी, नमन माझे परियेसा. ऐसे सकळिका विनवोनी, मग ध्यायले पूर्वजमनी, उभय पक्ष जनक जननी, महात्म पुण्य पुरुषांचे. जास्र जास पुत्र पौत्री असे चाड, त्यासी कथा हे असे गोड, लक्ष्मी असे अखंड, तया भुवनी परियेसा. गाणगापुरी राहुनी जे आराधिती, त्वरित होय फलप्राप्ती, पुत्र दारा धन संपत्ती, जे जे इच्छिले होय जना. ऐसे असता वर्तमानी, भक्त एक नाम करणी, कष्ट तसे अति गहनी, सदा ध्यास श्री गुरुसी. ऐसा मनी व्याकुळित, चिंतने वेष्टीला बहुत, गुरुदर्शना जाऊ म्हणत, निर्वाण मानसे निघाला. निर्धार करुनी मानसी, म्हणे पाहिन श्री गुरुसी, अथवा सांडीन देहासी, जड स्वरूपे काय काज. माझे करुणा वचन, काय दुच्छितपणा, नायकसी गुरुराना तुझा असे. ऐसे नामांकित विनविता त्वरित, कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी. येतांची गुरुमुनी वंदी नामकरणी, मस्तक ठेवुनी चरणयुग्मी. भक्ताच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ, संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री Gurucharitra परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे मंगलाचरण नाम प्रथमाध्यायः.
प्रथमोध्याय पूर्ण झाला. अध्याय दुसरा. येऊनी योगेश्वर जवळी, भस्म लाविले कपाळी, आश्वासून तये वेळी अभय कर देतसे. सिद्ध म्हणे आपण योगी, हिंडो तीर्थे भूमी स्वर्गी, प्रसिद्ध आमचा गुरु जगी, नृसिंह सरस्वती विख्याता. गुरुकृपा होय ज्यासी, दैन्य दिसे कैसे त्यासी. समस्त देव ज्यांचे वंशी, कळी काळासी जिंके नर. एखादे समयी श्रीहरी, अथवा कोपे त्रिपुरारी, रक्षिल श्री गुरु निर्धारी, आपुले भक्त जनासी. गुरु केवी झाले त्रिमूर्ती, ते कोपलिया न रक्षी कोणी. हा बोल असे कवनाचा, सृष्टी रचावयाचा विचार, असे वेदात सविस्तर. रचिका गा ब्रह्मया अहर्निशी, म्हणून सांगे ऋषिकेशी. कृत त्रेत द्वापार युग, उपजीवी मग कलियुग. कलियुगाते पाचारून, म्हणे जावे पृथ्वीवरी. कलियुग म्हणे ब्रह्मयासी, जिंकीन समस्त लोकांसी. लिंग जेव्हा रक्षणारासी, हारी असे आपणाते. कली म्हणे ब्राह्मणासी, उच्छेद करीन धर्मासी. परद्रव्य हारक परस्त्रीरत, हे दोघे माझे भ्रात. कलियुगी आयुष्य अल्प, जे करीती तप अनुष्ठान, शीघ्र पावती परमार्थ. तेची माझे वैरी असती, म्हणून नका धाडू भूमीवरी, जिथे माझे वैरी असती पुण्यवान लोक. ऐकून कलीचे वचन, ब्रह्मा सांगतसे आपण. जे जन भजती हरिहरांसी, गुरु सेवेती निरंतरेसी, त्यांसी तुझा न लागे दोष. कली म्हणे ब्रह्मासी, गुरुमहिमा आहे कैसी, विस्तारावे मजप्रती, गुरु स्वरूपे कैसी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुरेव परब्रह्म तस्मात् गुरुमुपश्रयेत. इतके ऐकोनी कली आपण, विनवीतसे कर जोडून. गुरु सर्व देवा समान, केवी झाला माझा सांग. गुरु सेविता सर्व सिद्धी, होती परियेसा त्रिशुद्धी. गोदावरी तीरावर वेदधर्मा गुरुचा आश्रम. तो आपल्या पातकांचा करण्या नाश, दीपक शिष्यासह आला काशीत. अंधपंगु गलत्कुष्ठी, गुरु झाला महाकष्टी. सुहास्यमुखे सेवा करी, गुरु शिव्या सहन करी. न धरी ते अंतरी, क्षाळन करी मलमूत्र. शिष्यागांची सेवेसाठी, तरी करी सेवा शिष्य. शिव शंकर झाले प्रसन्न, दीपका देई वरदान. नाही गुरुआज्ञा म्हणून, फिरवून धाडी शंकर. त्याचा निश्चय पाहून, वरदे विष्णूही येऊन.
शिष्य बोले सर्व दान देईल माझारू पूर्ण निश्चय त्याचा ओळखून गुरुभक्ती व्हावी वर दिधला. तुझे वाक्य सर्व सिद्धी तुझे घरी नवनिधी विश्वनाथ तुझे स्वादी म्हणे गुरु संतोषिनी. जे सेविती माता पिता आपले गुरु भजता स्त्रिया सेविती आपले पती तेही होती गुरुसेवक. इति श्री गुरुचरि श्री Gurucharitra परमकल्प कथाकल्पतरु श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे शिष्यदीपकाख्यानं नाम द्वितीय अध्यायः. द्वितीय अध्याय संपन्न. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. येणे परिसिद्ध मुनी सांगता झाला विस्तारुनी श्री Gurucharitra अमृतपान सदा सेवितो भक्तिभाव म्हणून पुस्तक दाविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिले मनात ते ते साध्य होय त्वरित Gurucharitra ऐकता. असे वेद धर्माख्यान ऐकून कुसे का हा देव असून अवतरून ये पृथ्वीवरी. सिद्ध म्हणे अंबरीशा कारण अवतार घे नारायण रक्षणा भक्ता कारण दुर्वास ऋषीच्या शापापासून. दुर्वास ऋषी द्वाद द्वादशीशी आला अंबरीशापाशी लावी विलंब येण्यासी हो मानसी खिन्नी भूप. टळे वेळा हे जाणून राजा करी जलपान गर्भवासा जा म्हणून देखो पुनऋषी शाप. तेव्हा भगवान येऊन स्वये शाप स्वीकारून जनकल्याणार्थ घेई गर्भवास. इति श्री Gurucharitra अंबरीश व्रत निरूपण नाम तृतीय अध्यायः. संक्षिप्त श्री गुरुचरित्राचा अध्याय तिसरा संपन्न झाला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.